हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज ना आपला महाराष्ट्र दिवस आणि कामगार दिवस आहे, तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया माझं आज रुटीन काय काय आहे. आणि व्हिडिओ थोडे लेट येत असतील कारण व्हिडिओ एडिट करायला वगैरे थोडंसं टाईम भेटत नाही. जसं मला टाईम भेटतो तसं मी एडिट करतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि आज सकाळचं रुटीन म्हणाल तर फौजी गेले ड्युटीला, अर्णव गेला स्कूलला आणि कुणाल आहे, कुणालच्या आंघोळ नाश्ता वगैरे झालं, माझं पण आवरलं, घरातली पण सगळी कामं आवरली आहेत. आणि दुपारचं जेवण अजून बनवायचं आहे आणि थोडंसं घरातलं आवरून आता मला बाहेर जायचं आहे. आज ना मला कॅन्टीनला जायचं आहे. आपलं जे म्हणजे घरात वापरतो ना तेल जेवण वगैरे बनवण्यासाठी रिफाईंड तेल, ते संपलं आहे. आम्ही बाहेरून 1-2 पॅकेट आणले होते, पण बाहेरनं थोडं जास्त म्हणजे महाग पडतं, कॅन्टीनमध्ये थोडंसं स्वस्त पडतं. तर चला म्हटलं जाऊन घेऊन येऊया. आणि कॅन्टीनमध्ये तेल नव्हतं त्यामुळे आम्ही बाहेरून आणलं. असं तर आम्ही कॅन्टीनमधूनच घेतो, पण संपलं होतं तर आता आपल्याला पाहिजे तर घ्यावंच लागते, तर बाहेरनं घेतलं. चला काही नाही, आता कॅन्टीनमध्ये आलं आहे. फौजी बोलले मला की जाऊन घेऊन ये. तर चला घरातली कामं आवरले तर आज लवकर पटपट आवरली कामं. 10:30 वाजले आहेत, थोडा आज लवकर आवरला अर्धा तास. जाऊया आणि कॅन्टीनमध्ये बघूयात आपल्याला तेल मिळतंय की नाही. कारण काय होतं, तेल आलं किंवा अशा म्हणजे ज्या घरेलू वस्तू आहेत ना, तेल म्हणा किंवा चावल वगैरे अशा काही काही गोष्टी आहेत ना, त्या लगेच संपतात, कारण सर्वांनाच हव्या असतात आणि थोडं कमी प्रमाणात येतात. तर आल्या ना 1-2 दिवसातच संपून जातात. तर चला बघूया, जर असेल तर मग मी घेऊन येईन, नसेल तर मग परत केव्हा येईल तेव्हा घेऊन येईन. चला जाऊया. कुणालचं आवरलंय, थोडंसं दूध तापत ठेवलंय, म्हटलं दूध वगैरे आपलं गरम झालं की त्याच्यानंतर निघूया आपण. आल्यानंतर मला दुपारचा स्वयंपाक करायचा आहे, फौजी येतील, अर्णव येईल. चला अजून भरपूर टाईम आहे, मी जाऊन येईल आणि जास्त काही लांब नाही, थोड्याशाच अंतरावर आहे. तर मी पटदिशीन जाईन आणि पटदिशीन जाऊन येईल. आणि आज ना थोडंसं ऊन आहे, तर चला जाऊया. पडेल बघ, थांब माझ्याकडे दे. चेन लावून घे, चेन बघ त्याची इकडून इकडून निघाले. वड्याचं जोरात काळं नको नको घेऊ, ऊन लागते का? आणि ना जरासं बाहेर आलो तर लगेच कुणाला ऊन लागायला लागलं. आणि इथं तर ना एप्रिलमध्ये पूर्ण पाऊसमध्ये दिवस गेले आहेत. आत्ता आत्ता कुठं थोडं थोडं ऊन म्हणजे व्हायला लागले गरमी. तर मुलांना ना हे पण ऊन सहन होत नाही. आणि आपल्या गावाकडे एवढा उन्हाळा आहे, कसे सहन करणार काय माहीत. चला तर जाऊया पटपट. चल बाबा इकडे ये, चल पटपट. नको बा तोडू, काटा लागेल ना. हाय काटा त्याला लागेल तुझ्या हाताला. चला पटपट. पर्स पाडशील, पर्स दे माझ्याकडं.
चला, चुपचाप चालायचं, रस्त्यानं गाडी येतात बघ. आणि कुणालचं ना निघाला ना, गप्पच नाही जात. आणि चला आता जाऊया आपण कॅन्टीनमध्ये. आणि आम्ही आलो होतो ना, आज ऊन खूप होतं, तर चला आता हळूहळू इथं पण उन्हाळा सुरू व्हायला लागला आहे. आणि आता कुणालचं चाललं होतं मस्त आपलं चालायचं रस्त्यावरून, काय ना काहीतरी आगाऊपणा कर, इकडं हात लाव, तिकडं हे कर, चालूच राहतं त्याचं. चला आता कॅन्टीनजवळ आपण पोचलो आहे, आता कॅन्टीनमध्ये जाऊया. जास्त काही सामान नव्हतं आपलं, तर लगेचच म्हणजे सामान वगैरे घेतलं आणि मी घरी गेली होती. चला तर आता जाऊया आपण आणि नंतर आल्यानंतर मी बोलते. आणि आम्ही ना कॅन्टीनमधून जाऊन आलो, झाला अर्धा तास. आल्यानंतर थोडंसं पाणी वगैरे पिलं, थोडंसं बसलो, कारण बाहेर ना खूप ऊन लागतंय. आणि ना इथं ना जास्त आजकाल म्हणजे पाऊसच होता, आत्ता ऊन पडायला लागले, त्यामुळे थोडं जरी उन्हात गेलं की असं वाटतं की किती ऊन आहे, किती ऊन आहे. आणि कुणाल तर खूप वैतागला उन्हामध्ये, म्हटला मम्मा खूपच ऊन आहे, मला तर टेन्शन येतं, आपल्या गावाकडे एवढं ऊन आहे. आणि आम्ही सुट्टीला गेलो तर गावावर म्हणजे गावाकडे एवढं ऊन आहे ना, ठीक आहे मग हे असं. आणि आपल्या गावाकडे एवढं ऊन आहे तर मुलं कशी सहन करणार? कारण इथं ना मला वाटतं आपलं हा दिवाळी होती ना नोव्हेंबर, तेव्हापासून इथं थंडी स्टार्ट झाली असते की अजूनपर्यंत थंडी आहे. म्हणजे 5-6 महिन्यांना मुलं पूर्ण थंडीमध्ये असतात, तर म्हणजे खूप त्यांना प्रॉब्लेम येतो. आणि इथं एवढ्या गरमीमध्ये कसं ॲडजस्ट करणार, म्हणजे गावाकडे कसं ॲडजस्ट करणार. चला काही नाही. आणि कॅन्टीनमध्ये गेले होते ना, तर तिथून हे तेल आणलं आणि तेल मी 4 पॅकेट घेऊन आले आहे. हे बघा. आणि हे ना मुलांसाठी खाऊ, कारण कुणाल बरोबर आलाय म्हटल्यावर काही ना काही तर खाऊ घेणारच, तर हे खाऊ घेतले. आणि बाकीचं तर सामान होतं थोडंफार, तर जास्त काही नाही, मेन तर तेलच होतं, त्याच्यासाठी गेलो होतं. पण कुणाल बरोबर आला म्हटलं काही ना काही तर खाऊ घेणारच. चला आता स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे आणि खूप वेळ झाला, कारण ना गर्दी पण होती. आपलं काही जास्त सामान नव्हतं, पण जसा नंबर येईल तसंच आपल्याला ते देणार. थोडा वेळ झाला आहे, चला आता लागूया कामाला आणि पटपट स्वयंपाक वगैरे बनवूया. हे सगळं ठेवतो. आणि कुणाला ना खूप हे झालं की मम्मा तू कधी देणार मला खाऊ, कधी देणार. मी म्हटलं भैया आला की मग खावा दोघंजण. तर आता शांत आहे थोडंसं, त्याला मी ग्लुकोंडी वगैरे बनवून दिली, कारण उन्हात आला होता. आता थोडंसं पिले, छान आहे, खेळेल. तोपर्यंत मी सगळा स्वयंपाक बनवते, फौजी येतील, अर्णव पण येईल. आणि भरपूर वेळ झाला, खूपच वेळ झाला. चला तर लागूया स्वयंपाकाला, पटपट सगळा स्वयंपाक बनवते आणि नंतर बोलते. बाय, ठीक आहे.
Snake, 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 snake.
आणि चला तर आता स्वयंपाक वगैरे बनवूया. आणि चपातीला कणिक वगैरे मी मळूनच गेले होती, तर लगेच आता पहिलं म्हटलं चपातीच बनवून घेऊया. आणि आता इथं माझं चाललं होतं सगळ्या चपात्या वगैरे बनवून घ्यायचं, फौजी थोड्या वेळात येतीलच. चला तर आता सगळ्या पटपट चपात्या वगैरे बनवते आणि नंतर बोलते.
आणि आता ना संध्याकाळचे 5 वाजले होते आणि मी नंतर थोडंसं म्हणजे जेवण वगैरे झालं, फौजीन त्याला आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि मी त्याच्यानंतर आराम केला, थोडंसं झोप वगैरे झाली. तर आता चला लागलो आहे कामाला. आणि मी ना आप्पे बनवायचे होते नाश्त्यासाठी, तर भिजत घातलं होतं. तर चला म्हटलं ते बारीक वगैरे करून ठेवूया, कारण सकाळ आपल्याला नाश्त्याला बनवायचं आहे, तर आत्ताच सगळं बारीक केलं ना इझी होतं. आणि ना दुपारनंतर घरातली कामं होती, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आणि आता ना देवाला म्हणजे आरती वगैरे लावली, पूजा वगैरे झाली. चला आता संध्याकाळची स्वयंपाकाची गडबड चालू आहे. आणि म्हटलं आपण व्हिडिओ एंड करायलाच विसरून गेले. कधी कधी ना असं होऊन जातं की व्हिडिओ अर्धवटच राहतो, माझ्या नंतर लक्षात येतं की माझा व्हिडिओ तर अजून एंडच केला नाही मी. तर चला आता मी दाखवते माझं संध्याकाळचं रुटीन काय काय आहे. आणि आज ना मी पुरी बनवली आहे आणि बटाटा आणि वाटाण्याची भाजी. जे आपले सुके वाटाणे असतात ना त्यांना मी छान सकाळी भिजत घातलं होतं आणि त्याचीच मी आज भाजी बनवली. त्याला शिट्टी वगैरे दिली, मस्त कांदा टॅमॅटो अद्रक लसूण पेस्ट सगळं घालून छान आता भाजी वगैरे बनली. आणि आता इथं बघा मी पुऱ्या बनवते छान छान. आणि कधीतरी ना मुलांना वेगळं काहीतरी द्यावं लागतं, कारण रोज रोज चपाती खायला कंटाळतात. चला म्हटलं आज मस्त आता पुरी आणि भाजी आणि भात वगैरे असं मस्त बेत करूया. चला तर आता पटपट सगळ्या पुऱ्या बनवून घेतो, फौजी आले आहेत तर पटपट जेवण बनवूया आणि त्यांना गरम गरम देऊया. चला आता मी बनवते संध्याकाळचा स्वयंपाक. आणि आता इथं माझं पुऱ्या वगैरे बनवायचं चालू होतं. आणि मी काय करते, 3-4 म्हणजे असं पुऱ्या 4 पुऱ्या बनवून घेते आणि त्याच्यानंतर सगळ्या एकदम तळून घेते, कारण एक बनवायची तळायचं म्हटलं ना होत नाही माझ्या. म्हणून मी काय करते थोड्याफार लाटून ठेवते आणि परत सगळ्या एकदम तळून घ्यायच्या. चला आता पटपट आवरते, फौजी आले आहेत. आज थोडा स्वयंपाकाला वेळ झाला, कारण असं काहीतरी वेगळं बनवायचं म्हटलं ना थोडा वेळच होतोय. चला आता आवरते पटपट.
आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये ना छान अशी वाटाणा बटाट्याची भाजी बनवली. आणि हे वाटाणे आहेत ना, मी सकाळी भिजत घातले होते, आपले सुके वाटाणे आहेत ना, त्याचीच आहे भाजी. तर छान अशी भाजी बनली आहे आणि मस्त अशा पुऱ्या आणि ह्याच्यामध्ये भात वगैरे. चला आता सगळ्या प्लेट्स वगैरे घेतल्या आहेत आणि आता आम्ही सर्वजण जेवण करतो. चला तर आता मी पटपट जेवून घेतो, सर्वांना वाढतो आणि नंतर बोलते. आणि आमचं ना सर्वांचं आता जेवण वगैरे झालं संध्याकाळचं. आणि आज ना व्हिडिओ सुरू केला पण नाही का मध्ये मध्ये असं घेतला, असं नाही कंटिन्यू व्हिडिओ झाला नाही, कारण काही ना काहीतरी काम आल्यामुळं मला कंटिन्यू व्हिडिओ घेता आला नाही. पण जेवढं माझं दिवसभराचं थोडं थोडं रुटीन आहे ना, ते मी आज तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. आज माझा असा दिवस होता आणि दुपारचं जेवण हे ते असं बनवण्यामध्येच दिवस कधी निघून जातो कळतच नाही. चला आता किचन वगैरे सगळं क्लीन झालं, भांडी वगैरे पण मी सगळी क्लीन केलीत, कारण सकाळ सकाळी अर्णवचं स्कूल असतं, तर सकाळ सकाळी उठल्यानंतर भांडी वगैरे क्लीन असली ना मग छान वाटतं. कसं बाकीचं मग नाश्ता वगैरे बनवायला पण इझी वाटतं. आणि भांडी वगैरे घासली ना छान फ्रेश वाटतं, किचनमध्ये आलं ना जरा काम पण सुचतं. तर मला आज उद्या म्हणजे नाश्त्याला आप्पे वगैरे बनवायच्यात, आप्प्याचं मी बारीक वगैरे करून ठेवलं आहे. सकाळी चटणी बनवायची छान, आता त्याला आप्पे वगैरे टिफिनला देईन. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.